शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की.
निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा, अरे निधी आमच्या हक्काचा.
हा, ओके.
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? आमच्या मागण्या,
जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावामध्ये परिसरामध्ये असलेल्या उंचखडक ग्रामपंचायत कारभारासंदर्भात आमरण उपोषण सुनील कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सर्व ग्रामस्थ या उपोषणामध्ये सहभागी झाले असून या ठिकाणी जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी भेट दिली आहे. तसेच आज गट विकास अधिकारी व तहसीलदार भेट देण्याची शक्यता आहे. तर तेच तुफानचे मुख्य संपादक आयुब शेख यांनी तेथे जाऊन प्रत्यक्ष त्या लोकांच्या भावना समजून घेतल्यात, ते आपण पाहूयात.
ए बाळा, पुढे या ना इकडे.
मंदा अशोक कनसे.
जी पाण्याची गैरसोय आहे चार वर्षापासून, याबद्दल स्त्रियांना अधिक त्रास होत असेल, नेमकी काय समस्या आणि काय त्रास होतो तुम्हाला?
आमच्याकडे सर चार वर्ष झाले पाणीच नाही, तर महिलांना खूप पाण्याचा त्रास होत आहे. त्यामुळे आमची अशी अडचण आहे पाण्याची, आम्हाला पाणी पाहिजे. तर हे ग्रामपंचायत काही लक्ष देत नाही पाण्याकडे, असं आमचं एवढं म्हणणं आहे.
कुठून पाणी आणावं लागतं मग? पिण्याच्या पाण्याची सोय नाही तर पाणी कुठून आणता?
जायचं आता हे स्वतः आमच्या सुनीला मारुती कनसे यांनी स्वतः बोर केलेला आहे. ते थोडंसं टाकीत पाणी सोडतात, तिथल्या महिला आणतात, काही आजूबाजूच्या बोरवरून आणतात.
उंचखडकचे ग्रामस्थ आहात, नेमक्या तुम्हाला काय काय समस्या आहे? आज जे उपोषण चालू आहे सुनील भोकनसेंचं आणि इतर जे तुमच्या ग्रामस्थांचं, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? नेमका काय त्रास आहे?
आम्हाला आबाटेकमध्ये मी राहतो, आम्हाला सगळ्या ग्रामस्थांना तीन समस्या अशा आहेत का ग्रामपंचायतीच्या. आम्हाला इकडं आबाटेक ते उंचखडक यायला रस्त्याची सोय नाही बरोबर. दुसरी गोष्ट अशी का चौदा पंधरा युक्त आयोग आलेला आहे प ग्राम ग्रामपंचायतीला, त्याचा आम्हाला रुपया फायदा आहे. फक्त चार कॅमेरे लावलेत, अहो तिकडं साधं सुशोभीकरण नाही, काही टॉयलेट नाही. आता आमच्याकडे कार्यक्रम झाला सप्त्याचा, त्या महाराजांना कुठं टॉयलेटला न्यायचं आम्ही? हा, ते नको यांना सुधरत नाही का काही? तिथं काहीतरी टॉयलेटची सोय करावी किंवा तिथं सुशोभीकरण करावं काही. मी म्हणतो का आबाटेकलाच ना करू तुम्ही, इकडं उंचकडं तो पैसा काय तिथं पडून वाढणार आहे का काही?
दुसरी गोष्ट अशी का आत्ताच त्या रस्त्याने तुम्हाला सांगतो, आठ दिवसापूर्वीचा किस्सा आहे. आमच्या श्रावण महिन्यात तिथं आई मुक्ताबाईचा तिथं भजन असतं श्रावण महिन्यामध्ये. आता पुढच्या महिन्यात उत्सव आहे. तुम्हाला सांगतो, अहो रात्री सात ते नऊ भजन असतं का भजनाचा कार्यक्रम असतो. मी थोडासा वारकरी पंथाचा माणूस आहे. मी संध्याकाळी नऊ वाजता घरी जाताना पाऊस झाला होता तिथं, अहो त्या खड्ड्यात पडलो मी तिथं गाडीवरून. नशीब अनेक तर झालेच, पण मी स्वतः पडलोय तिच्यात.
आतापर्यंत अनेक अपघात झालेत का त्या रस्त्यावर?
नशीब सा सावकाश चालू होतो म्हणून वाचलो, नाही तर उलटा पालटा टांगडे आवड झाले असत्या माझ्या तिथं, असं झालं.
वयोवृद्धांना, शालेय मुलांना पण त्रास होत असेल.
हो, एवढा गाळ होतोय तिथं, खड्डे आहेत आता तर खड्डेच आहेत फार तिथे.
कनसे साहेब, तुमचं बेमुदत आमरण उपोषण अठ्ठावीस तारखेपासून सुरू झालेलं आहे, तर याबद्दल तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात तुमची प्रशासनाने काय दखल घेतली आहे आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
हे पहा, कालपासून मी स्वतः सुनील मारुती कनसे आणि आबाटेकमधील सर्व ग्रामस्थ अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही अनेक वेळा वारंवार ग्रामपंचायत असेल, तलाठी असेल किंवा सर्कल, तहसीलदार यांच्याशी या रस्त्यासंदर्भात जो काही अडथळा आहे तो दूर करण्यासाठी वारंवार मागणी करून आमचा कुठल्याही प्रकारे अडथळा दूर झाला नाही. म्हणून मी आज कालपासून या ठिकाणी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
सदर अडथळा दूर करण्याकरता तुम्ही आतापर्यंत काय पाठपुरावा केला होता प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे पाठपुरावा म्हणजे आम्ही आजपर्यंत तहसीलदार, सर्कल, तलाठी आणि ग्रामपंचायत साठी सर्व ग्रामस्थ वारंवार पत्रव्यवहार करून आम्हाला त्याला काही यश आलेलं नाही.
पाण्याची जी समस्या तुम्ही मांडलेली आहे चार वर्षापासून, चार वर्ष तुमचा पाण्याचा प्रश्न होता, तुम्ही चार वर्षामध्ये काही पाठपुरावा केला तेव्हा तुमच्याकडून काही ग्रामपंचायत प्रशासनाकडून काही दखल घेतली गेली नाही का?
अनेक वेळा आम्ही ग्रामपंचायतमध्ये पाण्याच्यासाठी मागणी केली, पाणी येत नाही, पाणी येत नाही, परंतु ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारची दखल न घेता वारंवार उडवाउडीचे उत्तर दिले, आज होईल, उद्या होईल, पंधरा दिवसांनी होईल, दोन महिन्यांनी होईल. त्यानंतर साधारणतः जलजीवनचे जे काही काम चालू होतं त्यानंतर म्हटले सहा महिन्यात तुमच्या इथं प्रत्येक घरापर्यंत नळाचं पाणी जाईल, परंतु ते काम दोन वर्ष चालू आहे. आजपर्यंतही दोन वर्षात कुठल्याही घरापर्यंत एक साधा पाण्याचा हंडा पण भरलेला नाही.
पाणीपट्टी तुम्ही भरता का रेग्युलर? तुमच्याकडून वसूल केली जाते?
अनेक वेळा आमचे काही ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये काही दाखले घेण्यासाठी आले तर पहिलं त्यांना विचारला, तुमची घर घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाकर भरलाय का? तो दिवाकर नाही भरला तर त्यांना अनेक वेळा कागदपत्राला अडवलं जातं. म्हणून आमची अशी मागणी आहे का आम्हाला ज्या दिवसापासून पाणी नाही तेव्हापासून आमची पाणीपट्टी माफ करा आणि दिवाकर तर आम्हाला वारंवार या ग्रामपंचायतमध्ये, माझी आई स्वतः ग्रामपंचायत सदस्य असताना आम्हाला या ठिकाणी चार चार तास ठिय्या आंदोलन करून आम्हाला मग दिवाकर जे काही स्ट्रीट लाईटचे बल आहेत ते लावले जातात. म्हणजे एवढी या प्रकारची या ठिकाणी ग्रामपंचायत आमच्या आबाटेक वस्तीवर अन्याय करतोय.
बाबा, तुमचं नाव काय?
मधुकर श्रीपत कनसे. मी उंचखडक आबाटेक इथं राहतो. मला आठवते तसा रस्ता बी होता, पण तो आता ब इकडून तिकडून ज- खड्डे काढल्यामुळे बंद झालाय चार पाच सहा वर्षापासून. तेव्हा ती एक आमची मागणी का रस्ता व चांगला व्यवस्थित झाला पाहिजे आणि त्याचा न्याय मिळाला पाहिजे बुवा आम्हाला. आमचं मस्त आम्ही कागदपत्र कायम दिलं, पोलीस स्टेशनला द्या, वर द्या, आणि जास्त जर तिथे गेले का ते आमच्यावर केशी करतात त्या रस्त्याबद्दल. तेव्हा ती एक बुवा मार्ग कायमस्वरूपी मिटून जावा किंवा तो रस्ता व्हावा. आणि एक पाण्याचा प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस हे पाईपलाईन आहे ना, आता जवळ चार वर्ष झाले पाणी येत नाही. आम्ही ज्यावेळेस इथे येतो कागदपत्राला, माझं आता स्वतः तुम्हाला सांगतो, लग्न विवाह झालेला मुलाचं कागदपत्र लागत होतं या लाडकी बहीण योजनेसाठी. तर त्याच्यासाठी इथं आम्ही म्हणलं, अरे आम्हाला आधार कार्ड काढायचं इथलं बाबा ते दे. तर हे म्हणले तुमची पाच हजार घरपट्टी, तर ती भरल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही.
अडवणूक केली जाते.
अडवणूक केली. मग शेवटाला पाच हजार भरले आणि ते कागदपत्र घेतले. म्हणजे एवढं केलं आणि पाण्याचा तपास नाही. शेवटाला मी सांगितलं का मला पाणी नाही. मग मी जरा थोडा ब- याच्यात बोलल्यामुळं त्यांनी माझी पानपट्टी बंद केली. तुम्हाला सांगतो, मला म्हणले पानपट्टी भरू नको आणि कागदपत्र दिले. तेव्हा असे आणि आमचे योजना आहेत ना हे साहेब, रस्त्याची खूप अडचण आहे आमच्या इकडे, राशन आहे. तेव्हा हे रेशन मिळण्यासाठी आम्हाला इकडे यावं लागते. तेव्हा जरा एक सगळ्यांनी दखल घेऊन या अधिकारी आणि कालपासून इथं बसले, आमदार साहेबांनी भेट दिली आणि आ- आपले खासदार साहेब हे आमचे प्रेम होतं त्यांच्यावरती का बाबा आम्हाला एक भेट देतील इथं. म्हणलं कमीत कमी आमचं हे मूल बसलेलं आहे इथं उपोषणाला, पण खासदार साहेबांनी फक्त राजुरीपुरती भेट दिली आणि या मुलाला भेट दिली नाही. बघा, कारण खासदाराला कोणीतरी सांगितलं एखाद्या पुढाऱ्यांनी का बुवा हे त्यांचं वैयक्तिक भांडण आहे. साहेब, आमचं म्हणणे खासदार साहेबांनी खरे ते वि- रस्त्याची इन्क्वायरी करायला पाहिजे. बरं, आमच्या कोणत्या शेतात हा रस्ता जातो का याची अजूनही चौकशी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.